नमस्कार शिक्षण मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब करायला विसरू नका या आझाद मैदान मधला एक सर्वसामान्य शिक्षक आज तुमच्या समोर शिक्षक आमदार म्हणाल या आझाद मैदानाने ज्ञानेश्वर मात्रेला घडवलं राज्यामध्ये प्रसिद्ध केलं आणि म्हणून हा ज्ञानेश्वर मात्रे आज तुमच्या समोर उभा आहे आणि ज्या दिवशी मी आमदार झालो त्याच वेळेला जे आमदार लोक शपथ घेतात की नाही शपथ सुद्धा मी घेतली आणि ती शपथ घेताना मी की, की माझ्या आमदारकीचा फायदा फक्त शिक्षक शिक्षण विद्यार्थी आणि शाळेसाठी होईल त्याच्या पलीकडे ज्ञानेश्वर मादेला काही घे नाही आज विचार करून आजपर्यंत मी काम करत आलो आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून आपल्या शिक्षक बांधवांना अनुदान मिळावं एवढं ठरलंच होतं मित्रांनो आता काय अडचण आली मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही एवढं करून लोकसभेची आचारसंहिता लागली ज्या आज निघतोय उद्या निघतोय त्या ताशेवर तुम्ही आम्ही सर्वजण होतो हो आम्ही पाठपुरावा करायचो आम्हाला जे सांगितलं जायचं ते तुम्हाला सांगितलं होतं पावसाळ्या अधिवेशनामध्ये सर्व काय होईल व्यवस्थित इथपर्यंत झालं होतं पण अचानक शिक्षण मंत्री महोदयांनी घोषणा केली की डिसेंबरला निर्णय घेऊ खंडेराव जगदाळे सर असतील धार्मिक सर असतील एपी पाटील आज बरेचसे लोक होते सभागृह संपल्यानंतर मी त्या सभागृहाच्या पायऱ्यांचे ते एकटाच आणि माझ्यासोबत दोन तीन बसले होते आणि आहे माझ्या डोळ्यात आशीर्वाद आहे की ज्या कामासाठी आपण या ठिकाणी भांडतोय लढतोय तडफडतोय तो आज विषय या ठिकाणी झाला नाही खूप वाईट वाटलं तिथूनच हिंमत न अर्थ बाहेर पडलो की हे अधिवेशन संपल्यापूर्वी संपण्यापूर्वी काहीतरी चमत्कार करून दाखवणार म्हणजे दाखवणार आणि प्रकार योजल्या तुमच्यासाठी पायरीवरती आंदोलन केलं डावरेस इथे साक्षीदार नाही आता इथे तर आहेत सगळे खेती पाटील येतात न्याय जास्त त्यांना सांगितलं बॅनर बनवून घेऊन या जबाबदारी माझी सत्तेत जरी आमदार असलो तरी तुमच्यासाठी मी या पायरीवर आज उभा राहणार आहे आणि मी एकटा नाही ना सर्वांना घेऊन उभा राहणार <प्राथ> आहे चव्हाण साहेबांना उदय सावंत साहेबांना सगळ्यांना सांगितलं साहेब माझ्या शिक्षकांचा प्रश्न मिटत नाही ते दोन्ही प्रश्न एक अनुदानाचा आणि दुसरा पेन्शनचा दोन्ही विषयासाठी आणि चार पाच विषय होते शेवटचा वर्ग असेल तर आपल्या अनोगोची शाळा असतील जे काय राहिले सगळ्यांसाठी आम्ही आंदोलन त्या पायडवर उभं राहून केलं एवढंच नाही येणाऱ्या माणसाला प्रसाद लाड साहेब सुद्धा त्यांना सुद्धा सामील करून घेतोय या साहेब आम्हाला तुम्ही काय करा त्या का ठिकाणी शिंदे या ठिकाणी आले या ते सुद्धा सातत्याने ठिकाणी त्या आंदोलन करून पण काय दखल घेतली जात नाही असं पण तर दिसायला लागलं मग काय करावं शेवटी उदयजी सामंत साहेबांना सभागृहात सांगितलं साहेब आपण शब्द दिलाय दाराडे साहेबांच्या आणि निरंजन गावकर साहेबांच्या इलेक्शन मध्ये सीएम साहेब स्वतः बोललेले आहेत अनुदान देणार बसा बसा, बसा। आणि कुठल्याही प्रकारचा निर्णय होत नाही शिक्षकांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे सगळे शिक्षक बेचैन आहेत आणि फार गंभीर परिस्थिती आणि सीएम साहेब ते देण्याच्या सगळ्या याच्यामध्ये प्रत्येक प्रत्येक वेळा साकारच घ्यायचंय घ्यायचंय केसरकर साहेब बिचारे एवढे तळमळी गाएच तुमच्यासाठी प्रयत्न करतात की मला काय सांगू आता दोन दोनदा आझाद मैदान तुम्हाला भेटण्यासाठी आलेली आहेत तुम्ही तुम्हाला असं वाटतंय तसं नाही आहे केसरकर साहेबांची तळमळ वेगळी आहे ती मलाच माहिती आहे आणि माझ्या आत ते कानात सांगायचं की ज्ञानेश्वरजी काय झाले ते अशा काही गोष्टी असतात पण त्याच्या मागच्या ते उघड उघड बोलायच्या नसतात हा विषय तिथे असायचा मित्रांनो आणि त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की बघा आता काहीतरी तुम्हाला करायला पाहिजे शेवटी ते आंदोलन करून काय होत नाही म्हणून मी उदय सामंत साहेबांना सांगितलं रवींद्र चव्हाण साहेबांना सांगितलं की साहेब तुम्ही सीएम साहेबांना बोला की सगळ्यांच्या क्लिप व्हिडिओ क्लिप या ठिकाणी व्हायरल होतात की असा असा शब्द आपण दिला आणि तो शब्द होत नाही तर बावनकुळे साहेबांनी सरळ त्या ठिकाणी शिंदे साहेबांना मुख्यमंत्री यांना फोन लावून सांगितलं की एक शिक्षक म्हणजे जास्त त्यांनी शंभरच मध्ये सांगितली एक शिक्षक म्हणजे एकसष्ट हजार शिक्षक आहेत की नाही किमान दहा लाख मतं आपली खराब करतील हे मी तुम्हाला सांगतोय की असं असं आहे मी निरंजन गावकडे दराडे साहेबांना सांगितले की साहेब चला मुख्यमंत्री महोदयांना उद्याचा शेवटचा दिवस आज बोलावं लागेल आम्ही तिघेही धावत धावत त्या ठिकाणी गेलो तर तोपर्यंत मुख्यमंत्री महोदय बाहेर आले होते पण मी त्यांना बाजूला सोडून एकटाच धावत सुटलो आणि पुन्हा त्यांना त्या लिफ्टच्या बाजूला त्यांना भेटलो हिच्यातला कागद काढला आणि साहेबांना सांगितले साहेब तुम्ही प्रत्येक वेळेला हो म्हणताय पर केचरक के साहेबांना ज्यावेळेला घोषणा केली त्यावेळेला आता नाराजी सगळीकडे पसरले सीएम साहेब मला स्वतः बोलले ज्ञानेश्वर देतोय आपण करतोय पण भाई काय म्हटलं अशी अशी आदिवेशन घोषणा केली उद्या शेवटचा दिवस आपल्याला काहीतरी करायला पाहिजे तो कागद साहेबांनी स्वतःजवळ ठेवला आणि त्याच दिवशी संध्याकाळच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपला विषय निघाला की या शिक्षकांना आपल्याला अनुदान द्यायचंय मग कसं द्यायचं त्याची घोषणा उद्या तुम्ही करा मग मी सगळ्या या लोकांना सर जामनिक सर सगळ्यांना बोललो की मी त्यांना आता म्हटलं आता बघा एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून देण्याची त्यांची कुठे मला हे दिसत नाहीत पण मधला मार्ग काहीतरी काढण्याची मी विनंती त्यांना करू का बोल की नाही सर त्यांनी सांगितलं सर विंदाज करा शिक्षकांना समजवण्याचं काम आपण करू आणि त्यांना हात जोडून विनंती केली की मधला मार्ग साहेब काहीतरी करा मला माहिती आहे बजेट होऊन गेलं सगळं होऊन गेलं आता काय होणार नाही या शिक्षकांसाठी काय ते करा या शिक्षकांच्या आपल्यावर प्रचंड विश्वास नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका